लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता सिद्धूचं आणि भावनाचा पाच परतावणीचा आणि हळद उतरणीचा कार्यक्रम लक्ष्मीने लक्ष्मी निवासमध्येच ठेवलेला असतो. तिने वीणाला सांगितलेलं आहे की तुझ्या नवऱ्याला सांग बाई, काही बचत करायची आहे, काही काटकसर करायची आहे त्याच्यामध्ये कर आणि हा एवढा कार्यक्रम हा इथंच व्हायला पाहिजे आणि तो सुद्धा दणक्यात व्हायला पाहिजे. त्यानंतर वीणा आणि आरती प्रचंड खुश होतात, कारण की त्यांनासुद्धा भावनाचं आणि सिद्धूचं कोडकौतुक करायचंच असतं. त्याच्यामध्ये आता संतोष विघ्न आणणार का आणि या कार्यक्रमाला नकार देणार का हे येत्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. पण असं काहीही झालेलं दिसत नाही आहे, कारण की लक्ष्मी आणि निवासनी आता पैशांची थोडीशी मदत केल्यामुळे हा कार्यक्रम अगदी छान पार पडलेला असतो. त्याच्यामध्ये जान्हवी आणि जयंतसुद्धा यासाठी कार्यक्रमासाठी हजेरी लावलेली असते, त्यामुळे आनंद अजूनच वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. भावना माहेरी आल्यामुळे भावनाला अगदी आनंदी आणि खूप छान वाटत असतं. त्यामुळे भावनाच्या चेहऱ्यावर अगदी तेज आलेलं असतं आणि त्याच्यात आनंदीला भेटून तर भावना प्रचंड खुश झालेली असते. आता पाण्यामध्ये अंगठी शोधण्याचा कार्यक्रम सुरू झालेला असतो. भावना प्रचंड खुश असते हे पाहून सिद्धू तर अजूनच आनंदी झालेला असतो. त्यानंतर आता दोघंजण मिळून अंगठी शोधण्याचा अंगठी शोधण्याचा प्रयत्न करत असतात, कारण की अंगठी ज्याला सापडेल त्याची हुकूमत आयुष्यभर दुसऱ्या व्यक्तीवर चालत असते, अशी रीत असते. त्याच्यामुळं जान्हवी, आरती, वीणा सगळ्याच जणी म्हणत असतात की भावनाताई अंगठी तुलाच सापडली पाहिजे, कारण की तुला सिद्धूवरती हुकूमत गाजवायची आहे. त्यानंतर इकडे जयंत आणि व्यंकी हे सगळे सिद्धूला सपोर्ट करत असतात आणि झालेलं असतं असं की ही अंगठी सिद्धूलाच सापडलेली असते, परंतु भावनाला खुश करण्यासाठी आणि भावनाला जिंकवण्यासाठी सिद्धू आता ती अंगठी सापडलेली असताना सुद्धा अजिबात हातामध्ये घेत नाही आणि मग हा गेम भावना जिंकलेली असते आणि सगळेजण खूप आनंदी दिसत असतात.